अ, काय सांगाल, एक पुस्तक महोत्सव भरवण्यात आला आहे आणि मोठ्या स्वरूपात दरवर्षी भरवला जातो, यंदा देखील चांगला प्रतिसाद मिळतोय, या निमित्तानं काय आवाहन कराल?
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील तर यांची संकल्पना आहे, यांचा इतिहास आहे. हा इतिहास लोकांसमोर येण्यासाठी या ठिकाणी सातत्याने ही पुस्तक चळवळ व्हायला पाहिजे. या संकल्पनेतून दोन हजार पंधरा सालापासून आम्ही ही पुस्तक चळवळ चालू केली. या ठिकाणी हा जो उड्डाणपुलाखालचा कट्टा दिसतो, या ठिकाणी पूर्वी मच्छी मार्केट होतं, हे पूर्ण आम्ही साफ केलं आणि साधारणपणे दोन हजार सोळापासून आम्ही या ठिकाणी पुस्तक महोत्सव भरवतोय. मध्ये एक दोन वर्ष कोरोनाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी त्याच्यामध्ये खंड पडला, परंतु गेले आठ नऊ वर्ष या ठिकाणी कुळगाव बदलापूर पत्रकार संघाच्या वतीने, शहर पत्रकार संघाच्या वतीने ही संकल्पना मांडण्यात येते. यावर्षी सुद्धा या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या सहकार्याने या ठिकाणी ही संकल्पना आपण राबवतोय. माझी तमाम कुळगाव बदलापूरकरांना विनंती आहे की या ठिकाणी हे पुस्तक प्रदर्शन दीड महिना चालणार आहे, तुम्ही या ठिकाणी या. या शहरातलं जी पाच लाख लोक लोकसंख्या आहे, या लोकसंख्येच्या प्रत्येक नागरिकाने या ठिकाणी व्हिजिट द्यायला पाहिजे. मागच्या वर्षी दीड लाख पुस्तकांची विक्री या ठिकाणी झाली होती. पुस्तकांची विक्री किती होते याला महत्त्व नाही, परंतु लोकांच्या घरामध्ये त्या ठिकाणी पुस्तक जातं. आज कितीही सोशल मीडिया आला, ए आय आला, तरी सुद्धा पुस्तक प्रेम हे कधीच कमी होणार नाही. आणि पुस्तकामध्ये जे कंटेंट मिळतं ते कशामध्येच मिळत नाही. व्हॉट्सॲप असेल किंवा सोशल मीडिया असेल याच्यामध्ये लिमिटेड कंटेंट मिळतं, पण ज्यावेळेला आपण एखादं चरित्र वाचतो, आपण एखाद्या ज्यावेळेला प्रवास वाचतो, त्यावेळेला पुस्तकामध्येच आपल्याला परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळते. त्याच्यामुळे कुळगाव बदलापूर शहर पत्रकार संघ, कुळगाव बदलापूर नगरपालिका, आमचे आमदार किसन कथोरे साहेब दरवर्षी या पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन करतात. आता आमच्या नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे, आमच्या शिक्षण समितीच्या सभापती आणि उपनगराध्यक्षा प्रियंका दामले, आमचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड सर आणि आमचे सगळे सभापती, सगळे सहकारी यांनी एक अतिशय चांगली साथ या ठिकाणी दिलेली आहे. आणि आमदार महोदयांनी तर या ठिकाणी आता पुस्तक कट्ट्याची संकल्पना सुद्धा मांडलेली आहे. मी पुस्तकांचा पहिल्यापासून अतिशय वाचक आहे. माझं जे काही थोडंफार नॉलेज मला आहे ते पुस्तकं, माझ्या स्वतःच्या घरामध्ये पाच हजार पुस्तकं आहेत, माझ्या ऑफिसमध्ये कमीत कमी एक हजार पुस्तकं असतील आणि मी प्रत्येक महिन्याला पुस्तकांची खरेदी करतो. माझी संकल्पना पूर्वीपासून अशी आहे की का कार्यक्रमांमध्ये त्या ठिकाणी पुष्पगुच्छ न देता त्या ठिकाणी जर समजा आपण पुस्तक दिलं तर त्या ठिकाणी लोकांच्या घरापर्यंत ते पुस्तक पोचतं. माझी तमाम कुळगाव बदलापूरकरांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाल्यांचं या ठिकाणी व्हिजिट द्या. हे पुस्तक प्रदर्शन अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी सगळे कंटेंट आहेत, म्हणजे लहान मुलांपासून अगदी थोरा मोठ्यांपर्यंत या ठिकाणचे कंटेंट आहेत. इंटरनॅशनल पुस्तकं सुद्धा या ठिकाणी आहेत, काही इंग्लिश पुस्तकं सुद्धा या ठिकाणी आहेत. निश्चितपणे या पुस्तक कट्ट्याला भेट द्या आणि या ठिकाणी या पुस्तक महोत्सवाला भेट द्या अशी विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि मी कुळगाव बदलापूर शहर पत्रकार संघाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमदार महोदयांनी पुस्तक कट्ट्याची संकल्पना मांडलेली आहे. ती संकल्पना अशी आहे की हा जो उड्डाणपुलाचा भाग आहे, या उड्डाणपुलाच्या भागामध्ये आम्ही तीन चार कंपार्टमेंटमध्ये तीन चार टाईपचे, म्हणजे ज्याप्रमाणे भिलारला, महाबळेश्वरला पुस्तकांचं गाव म्हणून संबोध संबोधलं जातं, तसा हा पुस्तकांचा परिसर म्हणून संबोधला जाईल. एका ठिकाणी गद्य, पद्य, क्रीडा, शिक्षण असे वेगवेगळ्या स्तरावरचे कट्टे त्या ठिकाणी ठेवले जातील आणि नागरिक या ठिकाणी येऊन नगरपालिकेच्या वतीने मोफत पुस्तकं ती वाचू शकतील. भिलारला गेल्यानंतर भिलारला तुम्हाला ती मोफत पुस्तकं वाचायला मिळतात. आम्ही या कट्ट्यामध्ये नागरिकांना पेपर वाचायला बरोबर त्याचबरोबर पुस्तकं वाचण्यासाठी मोफत सुविधा तयार करणार आहोत. आणि हा जो उड्डाणपुलाचा खालचा कट्टा आहे याचा अतिशय सुंदर असा वापर करून आम्ही या ठिकाणी एक पुस्तक कट्टा डेव्हलप करून या ठिकाणी बदलापूर शहरातल्या लोकांना कुणालाही पुस्तक वाचायची इच्छा झाली या पुस्तक कट्ट्यावर त्यांनी या, या ठिकाणी यायला पाहिजे. आणि या ठिकाणी अनेक सांस्कृतिक चर्चासत्र, शैक्षणिक चर्चासत्र करण्याचा सुद्धा आमचा संकल्प आहे. कुळगाव बदलापूर शहर पत्रकार संघाचं याच्यामध्ये फार मोठं मोलाचं योगदान आहे आणि मोलाचं योगदान राहणार आहे. मनापासून त्यांच्या सहकार्यांचं आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेचं, माननीय आमदार महोदयांचं, माननीय नगराध्यक्ष महोदयांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.